नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये. आजचे व्यक्तिविशेष आहे Dhondo Keshav Karve. Dhondo Keshav Karve उर्फ अण्णा कर्वे यांनी महिलांचे शिक्षण, त्यांचे हक्क, विधवा पुनर्विवाह यासाठी आपले 104 वर्षांचे जीवन वाहिले. 1907 साली त्यांनी महाराष्ट्रात पुण्याजवळील हिंगण्याच्या माळरानावर एक झोपडीत मुलींची शाळा सुरू केली. महर्षी Dhondo Keshav Karve यांचे जीवन म्हणजे सामाजिक सुधारणा, विशेषतः स्त्रियांच्या शिक्षणासाठी वाहिलेले आधुनिक ऋषितुल्य जीवन. त्यांच्या कार्याचा प्रारंभ हा विधवा विवाहापासून झाला आणि त्याची परिणिती स्त्रियांच्या शिक्षणासाठी स्वतंत्र विद्यापीठ काढण्यामध्ये झाली. स्त्रियांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी त्यांनी अविरत परिश्रम केले. Dhondo Keshav Karve यांचे चिरंजीव र. धो. कर्वे हे होत. त्यांनी देखील सामाजिक सुधारणेसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. भारतामध्ये त्या काळात संतती नियमनाच्या प्रश्नांवर बोलणे देखील गुन्हा मानला जात होता. अशा या काळामध्ये त्यांनी संपूर्ण कार्यासाठी स्वतः पुढाकार घेऊन लोकांना संतती नियमनाचं महत्त्व पटवून देण्यासाठी र. धो. कर्वे व त्यांच्या पत्नी यांनी अथक परिश्रम घेतले. या काळामध्ये त्यांच्या लोकांच्या विरोधाला सामोरे जावं लागलं. समाजाकडून त्यांची उपेक्षा केली गेली. सहजासहजी त्यांचा हा विचार समाजाने त्या काळामध्ये स्वीकारला नाही, मात्र हा विचार नक्कीच स्पृहणीय होता. त्या काळाची पावले ओळखणारे हे समाजसुधारक होते. रत्नागिरी जिल्ह्यातील मुरड हे अण्णांचे गाव. शिक्षणासाठी त्यांनी खूप पायपीट करावी लागली. इसवी सन 1881मध्ये मॅट्रिक झाल्यानंतर त्यांनी मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्या कॉलेजमधून त्यांची गणिताची पदवी संपादन केली. वयाच्या 14व्या वर्षी त्यांचा राधाबाईंशी विवाह झाला. राधाबाई त्यावेळी 8 वर्षांच्या होत्या. वयाच्या 27व्या वर्षी 1891 साली बाळंतपणात राधाबाईंचा मृत्यू झाला. लोकमान्य टिळक हे फर्ग्युसन महाविद्यालयात गणिताचे अध्यापन करत होते, पण राजकारणाच्या रणधुमाळीत उतरल्यानंतर त्यांच्या रिकाम्या जागी गणित विभागाचे प्रमुख असणारे गोपाळ कृष्ण गोखले यांनी अण्णांना बोलावून घेतले. 1891 ते 1914 या प्रदीर्घ काळात अण्णांनी गणित हा विषय शिकवला. त्यांच्या सहचारिणी राधाबाई कालवश झाल्या त्यावेळी अण्णांचे वय 45च्या आसपास होते. प्रौढ वयात विधूर झालेल्या पुरुषानेही अल्पवयीन कुमारिकेशीच लग्न करण्याची त्या काळात प्रथा होती. लहान वयात मुलींची लग्ने होत, पण दुर्दैवाने पती लवकर मरण पावला तर मुलीला मात्र त्याची विधवा म्हणून उर्वरित आयुष्य घालवावे लागे. ही समाज रीत नाकारणाऱ्या अण्णांनी पंडिता रमाबाईंच्या शारदा सदन संस्थेत शिकणाऱ्या गोदूबाई या विधवा मुलीशी पुनर्विवाह केला. ही गोष्ट काळाला न मानवणारी होती. अण्णा पत्नीसह मुरुडला गेल्यानंतर अण्णांवर सामाजिक बहिष्कार टाकण्यात आला.
याच गोदूबाई पुढे आनंदी कर्वे किंवा बाया कर्वे म्हणून ख्यातनाम झाल्या. अण्णासाहेबांच्या कार्यात बाया कर्वे यांचा सक्रिय वाटा होता. अण्णांचा पुनर्विवाह ही व्यक्तिगत बाब नव्हती. घातक सामाजिक प्रथांविरुद्ध केलेले ते बंड होते. पुनर्विवाहासाठी लोकमताचे जागरण करावे या हेतूने 21 मे 1894 या दिवशी अण्णांनी पुनर्विवाहितांचा एक कुटुंब मेळा घेतला. याच सुमारास अण्णांनी विधवा विवाह प्रतिबंधक निवारक या मंडळाची स्थापना केली. विधवा विवाहाला विरोध करणाऱ्या प्रतिगामी वृत्तींना आवर घालणे हे या मंडळाचे काम होते. बालविवाह, जरठ कुमारी विवाह, केशवपण यासारख्या अन्याय्य रूढीत अडकलेल्या अनिकेत स्त्रियांना मोकळा श्वास मिळावा म्हणून 1896मध्ये अण्णांनी 6 विधवा महिलांना अनाथ बालिकाश्रम काढला. विधवा विवाहोत्तेजक मंडळ याची स्थापना केली. विधवा विवाह न्याय संमत मानला जात नव्हता. अशा काळामध्ये अण्णांनी विधवा विवाहाचा आग्रह धरून समाजाच्या मानसिकतेत बदल करण्याची चळवळ उभी केली. या चळवळीचा एकूणच परिणाम म्हणजे या काळामध्ये पुनर्विवाहासाठी समाजाची मानसिकता तयार होऊ लागली. राव बहादूर गणेश गोविंद गोखले यांनी अण्णांचे हे उदात्त कार्य पाहून हिंगणे येथील आपली 6 एकरांची जागा आणि 750 संस्थेच्या उभारणीसाठी अण्णांकडे काही पैसे सुपूर्त केले. या उजाड माळरानावर अण्णांनी झोपडी बांधली. ही पहिली वहिली झोपडी ही हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेची गंगोत्री. आज अनेक वास्तूंनी गजबजून गेलेल्या या वैभवसमृद्ध परिसरात अण्णांची झोपडी त्यांच्या तपाचे महाभारत जगाला सांगत उभी आहे. 1900मध्ये अनाथ बालिकाश्रमाचे स्थलांतर हिंगण्यास करण्यात आले. याच परिसरात अण्णांनी विधवांसाठी एक हक्काची सावली निर्माण केली. विधवांचे हे वसतिगृह ही एक सामाजिक प्रयोगशाळा होती. स्त्रियांवर होणारे अत्याचार, त्यांना दिली जाणारी दुय्यम दर्जाची वागणूक यांना त्यांचा कायम राग येत असे. पंडिता रमाबाई आणि ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या जीवनकार्यांमुळे अण्णा खूपच प्रभावित झाले होते. थोर तत्वज्ञ हर्बर्ट स्पेन्सर यांच्या विचारांचाही त्यांच्यावर पगडा होता. 1896मध्ये अण्णासाहेबांनी पुण्याजवळील हिंगणे म्हणजेच आताचे कर्वेनगर या गावी विधवा महिलांसाठी आश्रम स्थापन केला. या आश्रमात याच ठिकाणी 1907 साली महिला विद्यापीठाची स्थापना त्यांनी केली होती. अण्णासाहेबांची 20 वर्षांची विधवा मेहुणी पार्वतीबाई आठवले या विद्यालयाच्या पहिल्या विद्यार्थिनी होत. आश्रम आणि शाळा या दोघींसाठी लागणारे कुशल मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी त्यांनी निष्काम मठाची स्थापना केली. ही स्थापना त्यांनी 1910 साली केली. स्त्रियांना आपल्या आवडीनुसार शिक्षण घेता यावे यासाठी त्यांनी आरोग्यशास्त्र, शिशुसंगोपन, गृहजीवनशास्त्र, आहारशास्त्र असे विषय अभ्यासक्रमामध्ये ठेवले. त्यामुळे स्त्रियांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळाली. ग्रामीण भागातही त्यांनी स्त्री शिक्षणाची गरज ओळखून स्त्री शिक्षणाचा प्रचार व प्रसार करण्यावर भर दिला. ग्रामीण भागात त्यांनी ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ स्थापन केले व त्याद्वारे अनेक शाळा सुरू केल्या. पुढे या तीन संस्थांचे कार्य उत्तरोत्तर वाढत गेल्याने त्याचे एकत्रीकरण करून हिंगणे स्त्री शिक्षण संस्था निर्माण झाली. तिचेच नाव पुढे महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था, थोडक्यात कर्वे शिक्षण संस्था असे झाले. 1996 साली त्यांच्या कार्यारंभाला 100 वर्षे पूर्ण झाली म्हणून महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था ही दरवर्षी शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करणाऱ्या स्त्रीला बाया कर्वे पुरस्कार देते. अर्थात हे सगळे काही सहजसाध्य नव्हते हे नक्कीच. या कार्यामुळे कर्मठ सनातन पुणेकरांचा त्यांना रोष पत्करावा लागला. संस्था चालवण्यासाठी पैसे अपुरे पडत असल्याने कित्येक वर्ष अण्णासाहेबांना हिंगणे ते फर्ग्युसन कॉलेज असा पायी प्रवास करावा लागत असे. आपल्या संस्थांसाठी कुणाकडे देणगी मागायला गेल्यावर कित्येक वेळा त्यांना अत्यंत अपमानास्पद वागणूक मिळत असे. पण अत्यंत जिद्दीने त्यांनी आपले हे कार्य चालू ठेवले. जपानच्या महिला विद्यापीठाला भेट दिल्यानंतर अण्णासाहेब अत्यंत प्रभावित झाले. त्यांनी पुण्यात भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना 1916 साली केली. पुढे विठ्ठलदास ठाकरसी यांनी 15 लाखांचे अनुदान दिल्याने या विद्यापीठाचे श्रीमती नातीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ म्हणजेच SNDT असे नामकरण करण्यात आले. अण्णासाहेबांनी अनेक परदेश दौरे केले. विशेषतः महिलांच्या सबलीकरणाने आपले अनुभव त्यांनी आफ्रिकेतही जाऊन सांगितले. विधवा महिलांचे प्रश्न आणि त्यांचे शिक्षण या व्यतिरिक्त जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता यांच्या विरोधातही त्यांनी कार्य केले. कर्वे यांची चारही मुले रघुनाथ, शंकर, दिनकर आणि भास्कर यांनीही पुढे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये भरीव कार्य केले. मराठी आत्मवृत्त 1928 आणि इंग्रजी लुकिंग बॅक 1936 साली त्यांनी लिहिले. अशा दोन्ही भाषांमध्ये त्यांचे आत्मचरित्र लोकप्रिय झाले. अण्णासाहेबांनी स्त्री शिक्षणासाठी खूप मोठे कार्य केले आहे. त्यांनी एका महिला जपानी विद्यापीठाचे माहितीपत्रक पाहिले होते. त्यांच्या मनात भारतीय महिला विद्यापीठाचा विचार येत होता. विद्यापीठाची प्रस्तावना म्हणून त्यांनी माध्यमिक विद्यालयाची स्थापना केली. शिक्षण संस्थांभोवती कार्यकर्त्यांची तटबंदी असावी म्हणून 1910मध्ये त्यांनी निष्काम कर्ममठाची स्थापना केली. 1915मध्ये भरलेल्या अखिल भारतीय सामाजिक परिषदेचे अध्यक्षस्थान अण्णांनी भूषवले. अध्यक्षीय भाषणात त्यांनी महिला विद्यापीठ या कल्पनेचा पुनरुच्चार केला. 3 जून 1916 रोजी महिला विद्यापीठाची स्थापना झाली. स्त्री शिक्षणाची ही धारा विद्यापीठाच्या रूपाने विस्तार पावली. अंत्यजनांना आणि स्त्रियांना दुर्बल घटक लेखून त्यांना विद्येपासून वंचित करणाऱ्या समाजात अण्णांनी आपल्या तपोबलावर हा चमत्कार घडवला.
अण्णांच्या कर्तृत्वाने चकित आणि प्रभावित झालेल्या सर विठ्ठलदास ठाकरसी यांनी आपल्या मातोश्री नाथीबाई ठाकरसी यांच्या स्मरणार्थ या विद्यापीठाला 15 लाख रुपयांची देणगी दिली. या श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी या विद्यापीठास सरकारने स्वतंत्र विद्यापीठाचा दर्जा दिला. अनेक प्रज्ञावंत महिलांनी विद्यापीठाचे कुलगुरुपद भूषवले. अण्णांना अभिप्रेत असणारे बोधवाक्य विद्यापीठाने शिरोधार्य मानले, ते असे: संस्कृता स्त्री पराशक्तीही. अण्णांच्या प्रयत्नाने अस्तित्वात आलेल्या या संस्थेचे भरणपोषण केले आहे. इंग्लंड, जर्मनी, जपान, अमेरिका या देशांना भेटी देऊन अण्णांनी आपल्या संस्थांची आणि संकल्पांची जाणीव जगाला करून दिली. बर्लिनमध्ये असताना सापेक्षतावादाचे प्रणेते प्राचार्य अल्बर्ट आइन्स्टाईन यांची त्यांनी भेट घेतली. त्यांनी बर्लिनमधील गृहविज्ञान शाळा पाहिली, टोकियोमधील महिला विद्यापीठ पाहिले, अनेक राष्ट्रात स्त्रियांनी चालवलेल्या संस्था पाहिल्या. या दर्शनाने सुचलेल्या अनेक नव्या योजना त्यांनी पूर्णत्वास नेल्या. अनेक भारतीय विद्यापीठांनी त्यांना डी लिट ही पदवी देऊन सन्मानित केले. पद्मविभूषण हा किताब अण्णांना 1955 साली प्रदान करण्यात आला, तर लगेच 1958 साली त्यांना भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान म्हणजे भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 104 वर्षांचे दीर्घायुष्य देऊन निसर्गानेही त्यांना सन्मानित केले. पुण्यातच 9 नोव्हेंबर 1962ला त्यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. Dhondo Keshav Karve हे आधुनिक महाराष्ट्रातील स्त्री सुधारणा करणारे एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते. आज 2020 सालीही त्यांची कर्वे स्त्री शिक्षण संस्था दिमाखात उभी आहे आणि उत्तरोत्तर प्रगती करत आहे. मित्रांनो, हे होते महर्षी Dhondo Keshav Karve. महर्षी Dhondo Keshav Karve यांच्यावर नीला पांढरे यांनी महर्षी Dhondo Keshav Karve नामक चरित्र लिहिले आहे, तर प्राध्यापक शैलेश त्रिभुवन यांनी भारतरत्न डॉक्टर Dhondo Keshav Karve असे चरित्र लिहिले आहे. महर्षी Dhondo Keshav Karve यांच्या जीवनावर वसंत कानेटकर यांनी हिमालयाची सावली नावाचे नाटक लिहिले आहे. मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष महर्षी Dhondo Keshav Karve. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी staytune to radio MPSC Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.